माझ्यासाठी हे नेहमीच कठीण गेलंय, लोकांना समजावून सांगणं की विज्जी काय आहे. जेव्हा मी विज्जी म्हणतो, मी तिच्याकडे माझ्या पत्नीच्या किंवा एका स्त्रीच्या संदर्भातून पाहत नाही. एक अस्तित्व म्हणून सुद्धा ती नेहमीच खरोखर अद्भुत होती माझ्या अनुभवात. आता ही महासमाधी, सर्व आध्यात्मिक साधकांचे परमध्येय, तिने गाठलंय. तिने अत्यंत सहज रीतीने ते गाठलंय आणि स्वतःची योग्यता सिद्ध केली आहे. तिने हे शक्य केलं स्वतःच्या प्रेमाने. कदाचित ही एकमेव गोष्ट जी तिला माहीत होती. आयुष्यभर तिला अत्यंत अभिमान होता की मी तिचा पती आहे. आज मी म्हणेन की मला खूप अभिमान आहे की मी तिचा पती होतो. आणि सर्वात महत्त्वाचं, एक guru म्हणून सुद्धा हे अत्यंत मौल्यवान आहे, कारण आम्हाला नेहमीच अशा पातळीच्या तीव्रतेचा शोध असतो. अशी ही विज्जी.
That's Vijji.